नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या Jai Marathi Tech यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपण इंस्टाग्रामवर विविध व्यक्तींशी चॅट करत असतो, परंतु आपण जेव्हा चॅट करतो त्यावेळी आपल्याकडून कधीकधी चुकीचा मेसेज सेंड केला जातो. तो मेसेज पूर्वी आपल्याला एडिट करता यायचा नाही, तो आपल्याला अनसेंड करावा लागायचाच, म्हणजे डिलीट करावा लागायचा आणि नवीन मेसेज टाईप करावा लागायचा. परंतु आता इंस्टाग्रामच्या नवीन अपडेटनुसार आपण जो आधी पाठवलेला जो टेक्स्ट आहे म्हणजेच मेसेज आहे तो आपण इंस्टाग्राममध्ये एडिटसुद्धा करू शकतो. तर मित्रांनो, तो एडिट कसा करायचा त्याबद्दल आपण ह्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. त्याकरिता आता मित्रांनो, मी माझं येथे एक इंस्टाग्रामचं चॅट ओपन करत आहे. इंस्टाग्रामचं चॅट ओपन केल्यानंतर आता मित्रांनो, मी येथे एक टेक्स्ट टाईप करत आहे, please subscribe to my YouTube channel असं मी लिहिलेलं आहे आणि सेंडवर क्लिक केलेलं आहे. आता मित्रांनो, हा टेक्स्ट मला आता येथे एडिट करायचा आहे, हा मेसेज मला एडिट करायचा आहे. तर आता मित्रांनो, त्याकरिता मी आता त्या मेसेजवरतीच म्हणजेच टेक्स्टवरती माझं बोट दाबून धरणार आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता की एक तुम्हाला दुसऱ्या क्रमांकावर एडिटचं ऑप्शन पाहायला मिळेल, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता की एडिटचं येथे येथे चॅट ओपन होईल पुन्हा आणि तुम्ही लिहू शकाल. आता मी येथे मित्रांनो, आता हा एडिट करण्याकरिता येथे एक दो हे दोन इमोजी टाकलेले आहेत आणि मी येथे पुन्हा ड येथे डनवर क्लिक करत आहे, जेणेकरून हा माझा येथे टेक्स्ट एडिट होईल. तुम्ही पाहू शकता की पहिलं माझं फक्त please subscribe to my YouTube channel असं आहे आणि मी आता नवीन जेव्हा एडिट करत आहे तेव्हा एडिटिंगमध्ये मी येथे एक दोन इमोजी टाकलेले आहेत. आता मी येथे डनवर क्लिक करत आहे. डनवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही येथे पाहू शकता की येथे माझा येथे जो मेसेज होता तो येथे एडिट झालेला आहे आणि येथे वरती तुम्ही पाहू शकता की एडिटेड असं लिहून आलेलं आहे. तर मित्रांनो, इंस्टाग्राममध्ये आपण एखाद्याला मेसेज केल्यानंतर तो मेसेज कसा एडिट करायचा ते आपण या व्हिडिओमध्ये शिकलेलो आहोत. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेलच्या चिन्हावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजचे अपडेट्स मिळतील. धन्यवाद.